NANDURBAR जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यांपूर्वी 400 रुपये किलोने मिळणारा लसूण दर आता घसरला असून आता 160 ते 200 रुपये किलोने लसूण विक्री होत आहे. लसणाचे दर वाढले असल्याने सर्वसामान्य नागरिकांचे आर्थिक गणित बिघडलं होतं, परंतु आता लसणाचे दर उतरल्याने सर्वसामान्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. लसणाचा दर वाढला असल्याने शेतकऱ्यांना 2 पैसे अधिक मिळाले होते, परंतु आवक वाढल्याने लसणाचे दर पुन्हा घसरले आहेत. मार्केटमध्ये गावरान लाल लसूण, पांढऱ्या लसणाची रोज 100 ते 300 क्विंटल पर्यंत आवक होत आहे. ज्या प्रकारे माल असतो त्या प्रकारे लसणाचा भाव आहे. लसूण हा वर्षातून एकदाच निघणारे पीक असल्याने त्याच्या भावात चढ उतार होत असतो. दिवाळीमध्ये लसणाची लावणी करण्यात येते, त्यामुळे यावेळी बाजारात लसूण उपलब्ध नसल्याने जो काही साठवलेला लसूण बाजारात येतो त्याला चढा भाव मिळतो. संक्रांतीनंतर नवीन लसूण बाजारात उपलब्ध होत असल्याने लसणाचे भाव हे कमी होत असतात. आता लसणाच्या काढणीला वेग आला असल्याने आणखी दर घसरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.